माझ्याप्रमाणे कुटुंबातल्या प्रत्येक आईला पडलेला प्रश्न की रोज रोज नाश्त्याला काय बरं बनवायचं. आज मी तुमच्यासाठी कमी तेलकट मात्र खूप जास्त कुरकुरीत आणि 2 ते 3 दिवस टिकणारे, म्हणजे प्रवासाला सुद्धा तुम्हाला नेता येणारे आज आपण डाळ वडे आणि चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. बऱ्याचदा डाळ वडे बनवल्यानंतर तेलामध्ये सुटतात, फुटतात, तर ते होऊ नये म्हणून कोणत्या टिप्स वापरायचं आहे आणि भरपूर टिप्ससह रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. कुरकुरीत डाळवडे बनवण्यापूर्वी आपण चटणी बनवायला घेणार आहोत, कारण अशी चटणी जर करून ठेवली की मस्त कुरकुरीत गरमागरम डाळवडे तुम्हाला चटणी बरोबर खाता येईल. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा अर्धी वाटी किसलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही अगदी बारीक बारीक तुकड्यांमध्ये घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. सोबतच इथे आपण ज्या वाटीने ओलं खोबरं घेतलंय ना, अगदी त्याच वाटीने डाळवं किंवा ज्याला आपण फुटाणे म्हणतो ते घेतलेले आहे. खोबरं आणि फुटाण्यांचं प्रमाण एकसारखं किंवा इक्वल असावं, म्हणजे चटणीला चव अगदी छान येते. सोबतच इथे आपण एक 2 ते 3 हिरव्या मिरच्या, 2 इंच आल्याचे तुकडे आणि 2 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. ही सगळी जिन्नस आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. 2 चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर देठांसहित घातलेली आहे, म्हणजे चटणीला रंग सुद्धा अगदी छान येतो. सोबतच 2 चमचे दही घेतलेला आहे. दह्यामुळे थोडीशी चटपटीत आणि छान चवीची चटणी तयार होते. तुमच्याकडे दही नसेल तर थोडंसं चिंच घातलं तरी सुद्धा चालू शकेल. अगदी पाव चमचा किंवा चवीपुरतं मीठ घालायचं आहे. सुरुवातीला पाणी अजिबात वापरायचं नाही. सुरुवातीला असंच फिरवून घ्यायचं आहे आणि आपल्याला आवश्यकतेनुसार नंतर थोडंसं पाणी घालून अशी जमेल तितकी बारीक चटणी छान फिरवून घ्यायची आहे. सुरुवातीला चटणीला पाणी घालून केलं की चटणी बारीक होत नाही, ही खूप खास टीप आहे, लक्षात असावी. कुरकुरीत गरमागरम वड्यांबरोबर खाण्यासाठी अशी चटणी सुरुवातीला तयार करून ठेवली की अगदी पटकन तुम्हाला वडे यामध्ये डीप करून खाता येतील. हवी असेल तर चटणी तुम्ही अशीच खाऊ शकता किंवा याला फोडणी देऊन खाल्ली तरी सुद्धा चालू शकेल, पण डाळ वड्यांबरोबर अशीच बिन फोडणीची चटणी अगदी छान लागते, नक्की करून बघा. चटणी बनवून झालेली आहे. मस्त कुरकुरीत गरमागरम वाफाळते डाळ वडे कसे बनवायचे ते बघणार आहोत. त्यासाठी मेजरिंग कपने 1 कप किंवा 150 ग्राम प्रमाणात इथे आपण चणा डाळ स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि तासाभरासाठी भिजत ठेवलेली होती. तुम्हाला जर सकाळी वडे बनवायचे असेल तर रात्रभर डाळ भिजत ठेवली तरीसुद्धा चालू शकेल. भिजल्यानंतर अशी ही भरपूर होते. आता पुन्हा एका पाण्याने आपण स्वच्छ करून घेतलेली आहे. घरातल्या एखाद्या कोणत्याही चाळणीवर आपल्याला ही डाळ निथळत ठेवायची आहे. त्यासाठी पिठाची चाळण, कोणतीही धान्य चाळायची चाळण किंवा अशी ही चाळण घेतली तरीसुद्धा चालू शकेल. पसरून फक्त 2 ते 3 मिनिटांसाठी आपण याला असंच ठेवून दिलेलं आहे. सगळं एक्स्ट्राचं पाणी निथळून झालेलं आहे. आता डाळीमध्ये ना डाळ वडे बनवण्यासाठी पाण्याचा अंश कमीत कमी असावा, त्याने वडे तुमचे कमी तेलकट तयार होतात. निथळलेली डाळ एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी आपण काढून घेणार आहोत. एकदम सगळी काढायची नाही, 2 बॅचमध्ये आपण ही करून घेणार आहोत. अजिबात पाण्याचा उपयोग न करता थोडीशी ओबडधोबड किंवा रफली मोठी मोठी डाळ आपण ही मिक्सरला फिरवून घेतलेली आहे.
तुमच्याकडे जर खलबत्ता पाटा वरवंटा असेल तर त्यावर सुद्धा तुम्ही ही मोठी मोठी अशी करून घेऊ शकता. अगदी 2 बॅचमध्ये ही संपूर्ण डाळ आपण ही फिरवून घेतलेली आहे. इथे आपण ही डाळ वाटण्यासाठी अजिबात पाण्याचा उपयोग केलेला नाही, हे लक्षात असावं. डाळीमध्ये साधारणतः 2 चमचे तांदूळाचे पीठ घालणार आहोत. एक तर डाळीला बाइंडिंग येतं आणि वडे तुमचे छान कुरकुरीत तयार होतात. तांदूळाचं पीठ नसेल तर ज्वारीचे पीठ किंवा रवा तुम्ही 2 चमचे इथे वापरू शकता. इथे आपण 2 हिरव्या मिरच्या जमेल तितक्या बारीक चिरून घेतलेल्या आहे. हिरवी मिरची आवडीनुसार तुम्ही कमी अधिक करू शकता. सोबतच 2 इंच आलं आपण इथे किसून घेतलेलं आहे. तुम्ही अगदी बारीक बारीक चिरून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल आणि आलं जरूर घालायचं आहे वड्यांना, चव अगदी छान येते. सोबतच 8-10 कढीपत्त्याची पानं अगदी बारीक बारीक चिरून घेतलेली आहे. कढीपत्त्याची पानंसुद्धा आपल्याला यामध्ये घालायचं आहे, मस्त चव येते. एक मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे आणि अर्धा चमचा आपण इथे जिरं घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर कोथिंबीर नसेल तर बारीक चिरलेला पालक तुम्ही इथे वापरू शकता. 2 मध्यम आकाराचे कांदे जमेल तितके बारीक चिरून घेतलेले आहे. मोठा असेल तर फक्त तुम्हाला एकच वापरायचा आहे. सोबतच चवीपुरतं किंवा अर्धा चमचा तुम्हाला इथे मीठ घालायचं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. अगदी कमीत कमी साहित्यात मस्त कुरकुरीत वडे तुमचे हे तयार होतात. आता ही सगळी जिन्नस हाताने किंवा चमचाने आपल्याला छान एकजीव करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता या बॅटरमध्ये किंवा या पिठामध्ये ना पाण्याचा अंश खूप जास्त कमी आहे, त्याने तुमचे वडे कमी तेलकट होतात. कारण जास्त पाणी तुम्ही यामध्ये वापरलं तर वडे खाताना थोडेसे घट्ट लागतात किंवा तेल जास्त ते शोषून घेतात. म्हणून कमीत कमी पाणी वापरून आपल्याला हे वड्यांचं पीठ तयार करायचं आहे. असा छान गोळा झालेला आहे. आता हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे. मध्यम आकाराचा हा छान गोळा करून घेतला आहे. 2 हाताच्या मध्यभागी ठेवून असा हा छान चपटा आपल्याला करून घ्यायचा आहे. कडा हवे असेल तर थोड्याशा व्यवस्थित करून घेतल्या तरीसुद्धा चालू शकेल किंवा असेच वडे तळून काढले तरीसुद्धा चालू शकेल. तुमचे हे असे छान वडे होत नसतील, बाइंडिंग कमी वाटत असेल तर या साईजला तांदूळाचं पीठ, रवा, ज्वारीचं पीठ आवश्यकतेनुसार 1-2 चमचा वाढवलं तरीसुद्धा चालू शकेल. आपण घेतलेले जिन्नस अगदीच परफेक्ट असल्यामुळे असा हा छान चपटा वडा आपला तयार झालेला आहे. फायनली आपण याला आता तळून घेणार आहोत. वडे तुमचे कमी तेलकट होण्यासाठी किंवा तेलामध्ये फुटू नये, सुटू नये किंवा मोकळे होऊ नये तर त्यासाठी काय करायचं आहे, तेल मोठ्या आसेवर छान कडकडी धूर येईपर्यंत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. मोठ्या आसेवरच आपल्याला सुरुवातीला साधारणतः 3-4 वडे सोडायचे आहे आणि मोठ्या आसेवरच साधारणतः 2 मिनिटांनंतर बघू शकता बुडबुडे थोडेसे कमी व्हायला लागलेले आहे. याचा अर्थ एका बाजूने तुमचे वडे छान तळून झालेले आहे. बाजू उलथून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा मोठ्या आसेवरच साधारणतः 2 ते 3 मिनिटं हलक्याशा बदामी रंगावर, गोल्डन रंगावर आपण हे वडे तळून घेणार आहोत. तर इथे साधारणतः दोन्ही बाजूने एक 5-6 मिनिटं मोठ्या आसेवरच सोनेरी रंगावर वडे आपण छान तळून घेतलेले आहे. वडे बघू शकता अजिबात तेलामध्ये सुटलेले नाही, फुटलेले नाही, अगदी अख्खेच्या अख्खे वडे तुम्हाला तळून मिळालेले आहे. तर असे हे वडे तुम्ही सुद्धा नक्की करून बघा.
बऱ्याच जणांच्या तक्रारी असतात, वडे असे तेलामध्ये घातले की पटकन ते मिक्स होतात किंवा तेलामध्ये विरघळतात. असं का होतं माहिती आहे का? तेल तुमचं कमी गरम असेल ना तर तेलामध्ये तुमचे वडे नक्की सुटणार आहे. म्हणून कडकडीत तेल गरम करायचं आहे आणि बाइंडिंगसाठी 1-2 चमचे तांदूळाचं पीठ, ज्वारीचं पीठ किंवा रवा तुम्हाला वापरायचा आहे. त्याच्यामुळे वड्याला एक छान पकड मिळते, घट्टसरपणा येतो आणि वडा तेलामध्ये तुमचा सुटत नाही. शिवाय तुमचं तेल छान कडकडीत गरम असलं की वडा तुमचा अगदी अख्खाच्या अख्खा आणि छान कुरकुरीत कमी तेलकट तुमचा तयार होतो. या सगळ्या टिप्स वापरून हे कुरकुरीत वडे आणि चटणी तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. लागतील तसे गरम गरम करून खा आणि 1 कप डाळीपासून साधारणतः एक 15 ते 17 तुमचे मध्यम आकाराचे डाळ वडे तयार होतात. घेतलेल्या जिन्नसात फक्त आपण अर्धे वडे तयार केलेत, बाकीचे आपण नंतर तयार करणार आहोत. बघू शकता बाहेरून मस्त कुरकुरीत आहे, कमी तेलकट आहे आणि आतून छान शिजलेला आहे. अजिबात तुम्हाला वडा कुठे कच्चा वगैरे दिसत नसेल. या चटणीबरोबर एक नंबर लागतो, तर नक्की करून बघा. त्यांना कोणाला आपले कुकिंग तिकीट मराठीचे मसाले घ्यायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. अगदी घर बसल्या फ्री डिलेवरी तुम्ही सगळे मसाले ऑर्डर करू शकता. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.